राजस्थानमधील कोटा जिल्ह्यातून प्रवास करत कुटुंब सांगलीत आले आणि विश्रामबाग चौकात रस्ताकडेला संसार मांडून फिक फुगे विकून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. पण लक्ष्मीपूजेच्या दिवशीच त्यांचे एक वर्षाचे बाळ पहाटेच्या सुमारास चोरट्याने पळवले. बाळ गायब झाल्याचे पाहताच कुटुंबियांनी टाहो फोडला. हे पाहून खाकी वर्दीतील पोलीसही गहिवरले. त्यांनी तातडीने शोध घेण्यास सुरुवात केली. तीन दिवसानंतर बाळ चोरणाऱ्या चोळी टोळीचा छडा लागलेला आहे. त्यामधील एका ताब्यात घेतले असून दोघे अजून पसार आहेत. बाळाला रत्नागिरी जिल्ह्यातून सावर्डे येथून सुखरूपपणे आणून आईच्या ताब्यात देण्यात आले. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने इनायत अब्दुल सत्तार गोलंदाज वयवर्ष त्रेचाळीस राहणार किल्ला भाग मिरज याला अटक केले असून त्याचे साथीदार इम्तियाज पठाण, वसीम इम्तियाज पठाण हे दोघे पसार आहेत. राजस्थानमधील विक्रम पुष्पचंद बागरी राहणार कनवास जिल्हा कोटा हे रस्त्यावरती फुगे विक्रीचा व्यवसाय करतात. रस्त्याकडेला ते पत्नी, एक वर्षाचा मुलगा आणि मुलगी यांच्यासह राहतात. वीस ऑक्टोबर रोजी मध्यरात्रीनंतर एकच्या सुमारास त्यांचा एक वर्षाचा मुलगा आईजवळ झोपला असता तिघांच्या टोळीने त्या मुलास पळवून नेले. पहाटेच्या सुमारास आईच्या जवळ बाळ नसल्याचे दिसून आले. शोध मोहीम सुरू केली, पण आजूबाजूला सर्वत्र शोधूनही ते बाळ दिसले नाही. त्यानंतर आईने टाहो फोडला. हाकेच्या अंतरावर असलेल्या विश्रामबाग पोलीस ठाण्यात जाऊन दिसेल त्यांना माझे बाळ मला द्या म्हणून ती विनवण्या करत होती. मातेची धडपड पाहून खाकी वर्दीलाही पाझर फुटला. पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांनी त्यांना तुमचे बाळ सुखरूप आणून देतो अशी ग्वाही दिली. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना हा प्रकार समजताच त्यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला तातडीने अपहरित बालकाचा शोध सुरू करण्याच्या सूचना दिल्या. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि विश्रामबाग पोलीस यांनी समांतर तपास सुरू केला. गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील कर्मचारी संदीप नलवडे, आमिर शाह फकीर यांनी तांत्रिक माहिती व गोपनीय माहितीदारामार्फत संशयित इनायत गोलंदाज, इम्तियाज पठाण व वसीमा पठाण यांनी चोरून नेल्याची माहिती मिळाली. इनायत याला ताब्यात घेतल्यानंतर त्याने बालकाचे अपहरण करून ते रत्नागिरी जिल्ह्यातील सावर्डे गावात असल्याचे सांगितले. पथकाने तातडीने रत्नागिरी येथे जाऊन स्थानिक पोलिसांच्या मदतीने शोध घेतला, तेव्हा सावर्डे येथील सचिन राजे शिर्के यांच्याकडे ते बाळ मिळाले.
चौकशी केल्यानंतर त्यांना मूलबाळ होत नसल्याने वसीमा पठाण हिच्या मदतीने इनायत व इम्तियाज या दोघांनी कायदेशीर प्रक्रिया करून मूल मिळवून देतो असे खोटे सांगून पैसे घेतले होते. दिवाळीच्या मुहूर्तावर बाळ ताब्यात देऊन कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करू असे सांगितले होते. पोलिसांनी बालकाला ताब्यात घेऊन वैद्यकीय तपासणीनंतर हे ते आईच्या ताब्यात दिले. तीन दिवसानंतर बालक मिळाल्याने ते आईच्या कुशीत सुखरूपपणे विसावले. त्यांना अश्रू लपवता आले नाहीत. त्यांनी पोलिसांचे आभार मानले. गुन्हे अन्वेषण निरीक्षक सतीश शिंदे, विश्रामबाग निरीक्षक सुधीर भालेराव, सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, चेतन माने, उपनिरीक्षक कुमार पाटील, सहाय्यक फौजदार सपना गराडे, अंमलदार सागर लवटे, नागेश खरात, दरिबा बंडगर, संदीप गुरव, मच्छिंद्र बर्डे, सतीश माने, अमर नरळे, सागर टिंगळे, अनिल कोळेकर, उदयसिंह माळी, महादेव नागने, सुनीता शेजाळे, विक्रम खोत, केरुबा चव्हाण, विनायक सुतार, सूरज थोरात, सुशील म्हस्के, श्रीधर बागडे, ऋतुराज होळकर, सुमित सूर्यवंशी, सोमनाथ पतंगे आदीच्या पथकाने कारवाईमध्ये भाग घेतला.
अ, सांगली जिल्हा पोलीस दलाने एक एक वर्षाचं बाळ ज्याचं अपहरण झालं होतं, त्याचा जो गुन्हा नोंद विश्रामबाग पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर तीनशे एकोणसाठ ऑब्लिक पंचवीस असा करण्यात आला होता. साधारण वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अ, हे बाळ रात्रीच्या सुमारास मध्यरात्री त्याच्या आईवडिलांच्या ताब्यातून हे नेण्यात आलं होतं. या एक वर्षाच्या बाळाचे आईवडील हे राजस्थान अ, राज्यातील मजूर सांगली इथे आलेले होते आणि मध्यरात्री हे बाळ नेल्यामुळं घरच्यांना त्याची कोणती कल्पना नव्हती, परंतु जे पोलीस विभागाकडं पुरावे उपलब्ध झाले, तपासामध्ये जी पुढं गती देण्यात आली, त्यानुसार आम्हाला काही संशयित अ, व्यक्ती आणि वाहन त्या ठिकाणी आढळून आलं. त्याच्या आधारावर आम्ही अ, हे बाळ तात्काळ अ, आरोपीने ज्या ठिकाणी देण्यात आलं होतं त्या ठिकाणून सुखरूप परत आणलेलं आहे आणि त्याच्या आईवडिलांच्या पालकांच्या ताब्यातही दिलेलं आहे. यामध्ये एकूण तीन आरोपींचा सहभाग असल्याचा आत्तापर्यंत तपासात निष्पन्न होत आहे. एका आरोपीस पोलिसांनी, गोलंदाज नावाचा एक आरोपी आहे, त्यास पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. इतर दोन आरोपी आम्ही तात्काळ ताब्यात घेऊ. माझं सर्व नागरिकांना या ठिकाणी नम्र आव्हान असेल की आपण आपली लहान मुलं यांची काळजी घेणं ही आपली जबाबदारी आहे. इव्हन आपल्या शेजारील पण जी लहान मुलं असतील, कोणत्याही प्रकारे संशयित व्यक्ती आपल्या परिसरामध्ये आढळून आला किंवा तसं काही आपल्याला जाणवलं तर तुम्ही पोलीस विभागाशी संपर्क साधा आणि आपण एक जागरूक नागरिक म्हणून आपली भूमिका त्या ठिकाणी पार पाडणं अत्यंत गरजेचं आहे. मी माझ्या टीमचं कौतुक करतोच आणि सोबतच त्यांना योग्य तो रिवॉर्ड पण त्या ठिकाणी त्यांच्या चांगल्या कामगिरीसाठी आमच्याकडून देण्यात येईल. जय हिंद.